नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. मागची लोकसभेची निवडणूक थोडी आठवूया. त्यात सांगली लोकसभा मतदारसंघ, काँग्रेसकडून वसंतदादांचे नातू विशाल यांना उमेदवारी जाहीर, पण महाविकास आघाडीमध्ये असलेला uddhav thakare गट मात्र आग्रही होता तो डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीसाठी. रोज आरोप प्रत्यारोप, शेवटी उबाठाचे प्रवक्ते sanjay raut यांनी सांगलीमध्ये दोन दिवस अड्डा टाकला आणि त्यांनी चंद्रहार यांची उमेदवारी फायनल केली. काँग्रेसनेही माघार घेतली नाही. विशाल पाटील यांना अपक्ष म्हणून लढवलं आणि निवडणूक जिंकली. नंतर अपेक्षेप्रमाणे विशाल काँग्रेसवासी झाले. पण मूळ मुद्दा असा आहे की चंद्रहार पाटील यांची राजकीय कारकीर्द सुरू होण्यापूर्वी संपली की काय असं वाटू लागलं होतं. शेवटी त्यांना त्यांची विचारसरणी देणारा आणि त्यांना मान देणारा, किंबहुना प्रतिष्ठा देणारा, हे सगळं त्यांच्या शब्दात बरं का, असा पक्ष सापडला. त्यांनी ओरिजिनल शिवसेनेत प्रवेश केला, म्हणजेच eknathshinde यांच्या हस्ते धनुष्यबाण हातात घेऊन ते प्रचाराला लागले. त्यांच्यावर मोठी जबाबदारी देणार असंही सांगण्यात आलं. तर मंडळी, ही होती माझ्या आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आणि वात्रटिकेचं शीर्षक आहे सांगलीचा पैलवान गडी शिंदेंच्या शिवसेनेत उडी. सांगलीचा पैलवान गडी शिंदेंच्या शिवसेनेत उडी. ऐका, कोर्टाचा आदेश स्थानिक निवडणुकांची नांदी झाली. कोर्टाचा आदेश स्थानिक निवडणुकांची नांदी झाली. संधी साधू आयाराम गयारामांची मस्त चांदी झाली. पद पैसा प्रतिष्ठा फिल्डिंग लावणारे सुसाट आहेत. पद पैसा प्रतिष्ठा फिल्डिंग लावणारे सुसाट आहेत. कुठं महाजन तर कुणाकडे सामंत शिरसाट आहेत. सांगलीचा डबल महाराष्ट्र केसरी पैलवान गडी धनुष्यबाण उचलत ओरिजिनल शिवसेनेत उडी. चंद्रहारच्या शड्डूनं मातोश्रीवर भोंगा वाजला. ऐका, चंद्रहारच्या शड्डूनं मातोश्रीवर भोंगा वाजला. लोकसभेवेळचा थयथयाट आणि दंगा गाजला. शेवटी काय, चंद्रहारनं सांगून टाकलं, असली आखाड्यात उतरलो खराखुरा. चंद्रहारनं सांगून टाकलं, असली आखाड्यात उतरलो, पूर्वीचं नुसतं मायावी जाल तिथं जाऊन बिथरलो.
जातीयवाद, नमाजवाद खरंच जीवावर बेतला आहे. जातीयवाद, नमाजवाद खरंच जीवावर बेतला आहे. सॉरी, नो हिरवा एजेंडा, भगवा हातात घेतला आहे. तर मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.